मनोज जरांगेंचा मोर्चा लोणावळ्यामध्ये दाखल झालेला आहे आणि मराठा आरक्षणासाठी आता लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं निघालेला आहे. आज हा मोर्चा लोणावळ्यामध्ये दाखल झाला आहे. अर्धा ते पाऊण तासांची विश्रांती घेऊन जरांगे पाटील इथं सभा घेणार आहेत. सभास्थळी मराठा बांधव दाखल झालेले आहेत आणि कडाक्याची थंडी सध्या लोणावळ्यामध्ये मराठा आंदोलक या थंडीमध्ये आता गारठलेत.
कारणास्तव त्यांच्या जवळपास माहितीसाठी
कालपासून सगळे मराठा बांधव जरांगे पाटील यांची आतुरतेनं वाट पाहत आहेत.
आपण अत्यंत सुरक्षिततेने न्यायचं आहे आणि याच कारणास्तव त्यांच्या जवळपास आपण अत्यंत सुरक्षिततेने न्यायचं आहे आणि याच कारणास्तव त्यांच्या जवळपास फक्त स्वयंसेवकच राहतात.
मनोज जरांगे पाटील यांना पाहण्यासाठी रात्रभर शेकोट्या पेटवून मैदानावर मराठा बांधव बसलेले होते. तेव्हा या ठिकाणच्या सभास्थळावरून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
ठिकाणी अत्यंत सुरक्षिततेने न्यायचं आहे.
मनोज जरांगे पाटील लोणावळ्यामध्ये दाखल झालेले आहेत. सभास्थळी मात्र अद्यापपर्यंत मनोज जरांगे पाटील हे स्टेजवरती आलेले नाहीयेत. मनोज जरांगे पाटील हे सात पावणे सात वाजण्याच्या सुमारास जे आहेत ते लोणावळ्यामध्ये दाखल झालेले आहेत. मात्र
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
सभा घेण्यासाठी ते अद्यापपर्यंत येणार नाहीयेत, कारण की काही वेळाची विश्रांती जरांगे पाटील हे घेणार आहे आणि त्यानंतरच मराठा बांधवांना ते संबोधित करण्यासाठी सभास्थळी येणार आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की हजारोंच्या संख्येने मराठा आंदोलक, मराठा बांधव जे आहेत ते दाखल झालेले आहेत. लोणावळ्यामध्ये थंडीचा कडाका जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे अनेक मराठा जे बांधव आहेत ते या ठिकाणी शेकोटी पेटवून ऊब घेऊन या ठिकाणी बसलेले आहेत.
बॅरिकेडच्या आतमध्ये गर्दी खूप वाढली. डीजे थांबा एक मिनिट. बॅरिकेडच्या आतमध्ये गर्दी एवढी भयंकर वाढलेली आहे बघायच्या.
मनोज जरांगे पाटील यांची सभेमध्ये काय संबोधित करतात हे ऐकण्यासाठी आणि मनोज जरांगे पाटील यांची झलक पाहण्यासाठी हे सर्व मराठा आंदोलक जे आहेत ते रात्रीपासूनच या ठिकाणी सभास्थळी आहेत आणि आता काही वेळातच मनोज जरांगे पाटील यांची सभा जी आहे ती लोणावळ्यामध्ये सुरू होईल.
तिकडे स्टॉलवर वेळ जुळत नाही, दोन्ही बाजूला गर्दी आहे. थोडीशी काळजी घ्या सर्वांनी प्लीज. बोला ना. एक लक्षात घ्या, पोलिसांकडून सूचना आहेत, नो man's land आहे इकडे.
Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
हा जो बॅरिकेडचा Area आहे.